न्यूज चॅनल न्यू चाळीसगाव शहर हे शांतता प्रिय म्हणून ओळखलं जात असलं तरी मागील काही वर्षात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रभावी पोलीस कारवाई करणं आवश्यक झालंय या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक जळगाव अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव व सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील संवेदनशील एक महिन्यापासून पोलीस प्रशासनातर्फे गस्त वाढवण्यात आली आहे कृत्य करणाऱ्या इस्मान विरोधात कठोर का कारवाई केली जाती मागील एका महिन्यात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यानं चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करून महत्वाचे गुन्हे उघडकीस आणले असून संबंधित गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले पोलीस हेड कॉन्स्टेबल योगेश बेलदार राकेश पाटील अजय पाटील पोलीस नाईक नितीन अगोणे व पोलीस कॉन्स्टेबल निलेश पाटील हे चाळीसगाव शहरात गस्त घालत असताना उपनिरीक्षक संदीप घुले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हॉटेल विराम परमिट रूम बार स्टेशन रोड चाळीसगाव इथं एक इसाम गावटी कट्टा बाळगुण आहे त्यानुसार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन व किरण कैलास गायकवाड वर्ष एकवीस मूळ राहणार सवनसर तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर सध्या शिर्डी बायपास खंडोबा मंदिर जवळ तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेतले झडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल व दोन जिवंत पाऊस असा एकूण बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला याबाबत पंचनामा करून पोलिसांनी शस्त्र व काडतोसं जप्त केली सदर इस्मा विरोधात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार प्रतिबंध कायदा कलम तीन सात व पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश शिहर चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण कुमार कबडी यांच्या पथकाद्वारे करण्यात आली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक संदीप घुले व हेड कॉन्स्टेबल राकेश पाटील करत आहेत अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री ला लाइक करा सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद